नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील अनेक भागात किमान तापमानात काहीशी वाढ दिसून आली आहे. मात्र अद्यापही थंडीचा कडाका कायम दिसतोय. राज्यातील अनेक भागात आजही पंधरा अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. तापमानात काहीसे चढउतार होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात गारठा वाढला. धुळे येथे किमान तापमानाचा पारा दहा पूर्णांक पाच अंशावर होता. आजपासून राज्याच्या किमान तापमानात चढउतार होण्याची शक्यता आहे. तर राज्यातील उत्तर भागात गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आग्नेय अरबी समुद्रात दक्षिण केरळच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे. देशाच्या उत्तरेकडे थंडीचा कडाका कायम आहे. आज हरियाणातील हिसार आणि राजस्थानमधील सीकर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील बहुतांशी भागात गारठा वाढला आहे. निफाड येथील गहू संशोधन केंद्र आणि धुळे येथे सातत्याने निचांकी तापमानाची नोंद होते आहे. आजही धुळे येथे निचांकी दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तेरा अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली होती. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तेरा अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. सांताक्रूज येथे उच्चांकी चौतीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. हे होतं आजचं हवामान बुलेटिन. आपण रोज सायंकाळी चार वाजता हवामान बुलेटिनमधून राज्याचा तापमानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.